आज दिनांक 1 फेब्रुवारी 2024 रोजी घरफोडी करणारे अटल चोरटे स्थानिक गुन्हे शाखेने गजाआड केले आहेत. NTC भागातील बंद घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी चोरी केली होती. त्या आरोपीला अटक करण्यात आली आहे. या आरोपीवर मागील 15 वर्षातील दरोडा, जबरी चोरी, घरफोडीसारखे गुन्हे दाखल आहेत. आरोपीजवळील 64,000 रुपयाचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. ही कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, पोलीस निरीक्षक विकास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाब घेवारे, पोलीस अंमलदार राजू ठाकूर, नितीन गोरे, आकाश टापरे, आझम प्यारेवाले, नरेंद्र साळवे, प्रशांत वाघमारे यांच्या पथकाने केली आहे. अरुण दिपके, TV7, Hingoli.